नमस्कार, mahasatta न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. sangli loksabha निवडणुकीनंतर मतदारांचे खरेखुरे कौल समोर येण्यास सुरुवात झाली आहे. khanapur मतदारसंघात प्रस्थापित नेत्यांच्या विरोधातच सामान्य कार्यकर्त्यांनी शड्डू ठोकल्याचे दिसून येत आहे. मान पक्षाला आणि मत अपक्षाला अशी टॅगलाईन काढून सर्वपक्षीय कार्यकर्त्यांनी लोकसभेचे मैदान गाजवलंय. त्यामुळे नेते विरुद्ध कार्यकर्ते या सामन्यात विजयाची बाजी कोण मारणार याकडे सर्वांचेच लक्ष लागून आहे. sangli loksabha मतदारसंघात नुकतीच निवडणूक प्रक्रिया पार पडली. या निवडणुकीत khanapur मतदारसंघातील दिग्गज नेते आमदार गोपीचंद पडळकर, युवा नेते सुहास बाबर, युवा नेते वैभव पाटील आणि माजी आमदार राजेंद्र अण्णा देशमुख या प्रमुख चारही नेत्यांनी आपली संपूर्ण ताकद भाजपचे उमेदवार खासदार संजय काका पाटील यांच्या पाठीशी लावली. खासदार संजय काका पाटील khanapur मतदारसंघातून जिल्ह्यातील सर्वाधिक लीड मिळवणार असेच चित्र सुरुवातीला होते. या चारही नेत्यांनी खासदार संजय काका पाटील यांचे काम झपाटून आणि पूर्ण ताकदीने केले, ही वस्तुस्थिती मान्यच करावी लागेल. मात्र विशाल पाटील यांनी अर्ज भरल्यानंतर सर्वपक्षीय नेते भाजपकडे तर कार्यकर्ते अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांच्याकडे असे नवीन समीकरण khanapur मतदारसंघात निर्माण झाले. सुरुवातीला युवा नेते पद्मसिंह पाटील, राष्ट्रवादीचे नेते सुशांत देवकर, माजी नगराध्यक्ष नंदकुमार पाटील आणि माजी सभापती चंद्रकांत बापू चव्हाण, मनोज देवकर यांनी थेट विशाल पाटील यांना पाठिंबा देत प्रचार यंत्रणा हाती घेतली. एका बाजूला युवा नेते सुहास भैया, वैभवदादा, गोपीचंद पडळकर आणि राजेंद्र अण्णा देशमुख अशी दिग्गज मंडळी मोठमोठ्या सभा गाजवत असताना अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांचे कार्यकर्ते मात्र कोपरा सभा आणि रॅलीच्या माध्यमातून गावोगावी पोहोचत राहिले. त्यानंतर vita शहरातील आजी माजी नगरसेवक असलेल्या 10 ते 15 युवा नेत्यांनी बंडखोरी करत विशाल पाटील यांना पाठिंबा जाहीर केला आणि vita शहरातील वारे पुरते फिरून गेले. माजी उपनगराध्यक्ष सचिन जाधव, ॲडव्होकेट धर्मेश पाटील, ॲडव्होकेट विजय जाधव, भालचंद्र कांबळे यांच्यासह अन्य युवा नेत्यांनी आपापल्या नेत्यांचे आदेश बाजूला ठेवून मान पक्षाला आणि मत अपक्षाला अशी टॅगलाईन काढून प्रचाराचा धुरळा उडवला. आटपाडी तालुक्यात देखील प्रमुख नेते मंडळी सोडता दुसऱ्या फळीतील कार्यकर्त्यांनी अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांनाच मदत केल्याचे स्पष्ट झाले आहे. एकंदरीतच स्थानिक मुद्द्यांबरोबरच महागाई, बेरोजगारी, भ्रष्टाचार यासह अन्य मुद्द्यांमुळे भाजपच्या विरोधात असलेले अंडरकरंट ओळखण्यात नेते मंडळींना अपयश आल्याचं दिसून येत आहे. लोकसभेचा निकाल 4 जूनला लागेल, मात्र सध्या तरी मान पक्षाला आणि मत अपक्षाला अशीच khanapur मतदारसंघातील वस्तुस्थिती असल्याचे मान्य करावे लागेल.